pahalgam हल्ल्यानंतर भारताचा पाकिस्तानवर आणखी एक वॉटर बॉम्ब. चिनाब नदीवर असलेल्या बागलिहार प्रकल्पाचं पाणी रोखलं. वायुदलप्रमुख अमरप्रीत सिंग यांनी घेतली पंतप्रधान मोदींची भेट. अर्धा तास झाली चर्चा. वायुदलाच्या सिद्धतेचा पंतप्रधानांकडून आढावा. पाकव्याप्त काश्मीरात हमासची एंट्री. जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबाशी हातमिळवणी. pahalgam हल्ला हमासच्या हल्ल्याशी मिळता जुळता. कंदहार विमान अपहरण प्रकरणाचा मास्टरमाइंड राऊफ असगरचा pahalgam हल्ल्याचाही मास्टरमाइंड असल्याचा संशय. जैशच्या बहावलपूरच्या बालेकिल्ल्यात कट शिजल्याची माहिती. पाकव्याप्त काश्मीरमध्ये मदरशांच्या नावाखाली दहशतवादी ट्रेनिंग सुरू असल्याचं उघड. एबीपी नेटवर्कच्या हाती धक्कादायक व्हिडिओ. पाकिस्तानी लष्करच AK-47 rifle चालवण्याचं प्रशिक्षण देत असल्याचं उघड. यूट्यूब चॅनल बंद करणं म्हणजे बदला आहे का? संजय राऊतांचा मोदींना सवाल. इंदिरा गांधींचा इतिहास बघण्याचा सल्ला, तर संजय राऊत काँग्रेसमय, बावनकुळेंचा पलटवार. अजितदादा शकुनी तर तुम्हाला दुर्योधन म्हणायचं का? संजय राऊतांनी शिरसाटांना डिवचलं, तर अजित पवार शिस्त लावणारे अर्थमंत्री असल्याचं म्हणत कौतुक. उद्या 12वीचा निकाल जाहीर होणार. दुपारी 1 वाजल्यापासून ऑनलाईन निकाल. मंगळवारपासून कॉलेजमध्ये मिळणार गुणपत्रिका. राज्यात पुढचे 3 ते 4 दिवस वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाचा इशारा. उत्तर कोकण, उत्तर maharashtra आणि कोकणात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज.
Headlines brought to you by Chitale Bandhu.